नमस्कार, मी सोनाली.
आणि मी अनुश्री.
तुमचं स्वागत करत आहो आमचा सोनाली लाईफस्टाईल या चॅनलमध्ये. जे कोणी फर्स्ट टाईम हे चॅनल बघत असेल तर त्यांच्यासाठी लवकरात लवकर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा. सो आजचा व्हिडिओचा मेन आहे की आम्ही वास्तुशांतीसाठी जो कपडेचा कपड्याचा आउटफिट म्हणजे आम्ही जे ड्रेसिंग करत आहोत तर ते नेमकं कशा प्रकारे थोडासा युनिक आहे आणि ती म्हणतात ना सेलिब्रिटी कट्टा पॉईंटवरून आहे. म्हणजे जे लोकेशन आहे ते पुण्याचे one of the eighty percent celebrity तिथेच येऊन घेतात. सो छोटंसं शॉप आहे. तुम्हाला असं वाटत असेल की या शॉपमध्ये कोणी येत असेल, पण ते म्हणता ना की मूर्ती महान पण कीर्ती लहान, अशी त्या मॅडमची खरंच रील्स ज्या आहे इंस्टाग्रामवर त्याही खूप फिफ्टी केच्या वर आहे आणि खूप सारे सेलिब्रिटी ही त्यांच्याकडूनच घेतात, आउटफिट कस्टमाइज करूनही घेतात. सो आम्ही कस्टमाइज करूनच घेतो आहे, आम्हाला ज्या प्रकारे हवं होतं. आमचं मेन कंटेंट होतं की आम्हाला कार्यक्रमाला घालायला सिल्कमध्ये हवं आहे, पण मराठी मोळमध्ये सिल्क हवा आहे. सो हा आम्हाला आम्ही खूप ठिकाणी सर्च मारला, कुठे करा कुठं नाही, आम्हाला कळालंच नाही. आम्ही जवळपास खूप साऱ्या शॉपमध्ये गेलो पण आमच्या मनाप्रमाणे आम्हाला आउटफिट भेटलेच नाही. सो फायनली मला हे खूप दिवसाचं माहीत होतं की इथे हे भेटेल, पण मला असं भीती होती की हा सेलिब्रिटी कट्टा आहे आणि इथे खूप महाग भेटेल की काय, कारण की मराठी मराठी कलाकार जे आहेत ते एट्टी पर्सेंट तिथेच येतात. सो थोडंसं वाटलं की आता काय करावं काय नाही. मग शेवटी घेतली मी तिची अपॉइंटमेंट, कारण की विदाऊट अपॉइंटमेंट ती कस्टमाइज करतच नाही कोणत्याही याची ड्रेसची. सो कस्टमाइज जर तुम्हाला करायची असेल आउटफिट तर त्यासाठी तुम्हाला अपॉइंटमेंटच घ्यावा लागेल. सो मग आम्ही केलं तिची अपॉइंटमेंट बुक आणि आम्ही गेलो तिथे. सो तिथे गेल्यानंतर नेमकं आम्ही घेतलं की नाही घेतलं आणि घेतलं तर कशा प्रकारे घेतलं तर आजच्या ब्लॉगमध्ये सांगेल आणि लोकेशन कुठं आहे कसं आहे तेही सांगेल. सो चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
तर आज आम्हाला माहीत होतं की आज आम्हाला कपडे सिलेक्ट करायचे. सो आम्ही पटापट सकाळी आवरलं, थोडासा नाश्ता केला आणि निघालो आम्ही तुळशीबागला, कारण की हे सगळं तिकडेच भेटणार होतं. सो थोडासा जाण्यासाठी आम्हाला एक घंटा वेळच होता, म्हणून थोडासा हलका नाश्ता केला आणि पोचलो आम्ही शनिवार वाड्याजवळ. शनिवार वाड्याजवळ पोचल्यानंतर हा इथला ब्रेकफास्ट पॉईंट आहे. इथे पोचल्यानंतर अनुश्रीच्या वडिलांची म्हणजेच विलास यांच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. मला सांगत होते ते, हे बघ ह्या कॉर्नरला इथे मी रूम घेऊन राहायचो, मी इथे यायचो, ब्रेकफास्ट करायचो. सो त्यांच्या सगळ्या गोष्टी ते मी ऐकण्यात मला एवढं भारी वाटायचं ना की एखादं लहान मूल कसं सांगायचं की हे बघ इथं मी हे केलं, मी ते इथं हे केलं. सो मी त्यांची मध्ये मध्ये किडिंग पण करायची की तुम्हाला मुली वगैरे दिसत होत्या का, कॉलेजमध्ये होते, हिरवं दिसत होतं का. सो आमच्या अशा किडिंग चालूच असतं बॅचलरच्या. सो असं करता करता आम्ही मस्तपैकी नाश्ता केला आणि त्यांच्याही जुन्या आठवणी जाग्या झाल्या. सो तिथला नाश्ता सेंटरचा डोसा खरंच एक नंबर टेस्ट होती. सो शनिवार वाड्याला गेला तर शनिवार वाड्याच्या एक्झॅक्टली राईट साईडला म्हणजे मेन गेटच्या समोरच हे नाश्ता सेंटर आहे.
सो तुम्ही इथं येऊन मस्तपैकी डोस्याचा आस्वाद घेऊ शकता. खरंच साऊथ इंडियनची टेस्ट ह्या काकांच्या हातची तर काही वेगळीच होती. मी तर नुसते ते ऑर्डर केले करायच्या पहिले तर रेसिपीज बघत होती की नेमकं असं काय आहे त्यांच्या हाताला की ते असं एवढं टाकता काय काय. सो सगळं बघितलं मी, मला मस्तच वाटलं. त्यानंतर मुलांनीही चांगल्या प्रकारे नाश्ता केला, हेल्दी नाश्ता खाल्ला, कारण की साऊथ इंडियन हा सगळ्यात हेल्दी नाश्ता आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. सो त्यानंतर पुढेही जायचं होतं, तर मग नाश्ता केल्यानंतर थोडंसं दगडूशेठ गणपती, आम्ही तिथे गर्दी होती पण तिथलेही दर्शन घेतले. अफाट गर्दी असल्यामुळे सुट्टीचे दिवस दोनच आम्हाला भेटतात. आम्हाला सगळ्या गोष्टी ज्या कवर करायच्या आहे या दोनच दिवसामध्ये होत्या, कारण की एरवी आम्हा दोघालाही वेळ नसतोच. त्यामुळे प्रत्येक शनिवार रविवार हा आमच्यासाठी एक चॅलेंजिंगच असतो. सो इथे आम्ही मस्तपैकी गणपती बाप्पाला गेलो, तिथे तिथं दर्शन घेतले. आणि
बारा वाजत आले, ऊन खूप आहे. आता चाललोय आम्ही धानी पैठणीला, जिथे आम्हाला मॅचिंग आउटफिट बघायचे. चला आमच्यासोबत.
हो, तुम्हाला कळालंच असेल मी कुठे येणार आहे. सो हा हेच आहे जे धना पैठणी, धनाज पैठणी म्हणता, धनश्री मॅडम आहे इथल्या. सध्या पुण्यामधलं टॉप ऑफ the जे धनाज पैठणी आहे हे चालू आहे. यांचं तुम्ही इंस्टाग्राम ग्रामवर जाशाल तिथे धनाज पैठणी टाका, फिफ्टी केच्या वर यांची सगळं जे फॉलोअर आहे ते आहे. शिवाय अपॉइंटमेंट यांच्या खूप चालतात. इतकं कस्टमायझेशनमध्ये मराठी संस्कृतीचा जपणारं एकमेव ठिकाण म्हणजे फक्त धनाज पैठणी. आणि मला मा मराठी मूळ चाच लुक घ्यायचा होता आणि तेही प्युअर सिल्कमध्ये. थोडंसं कॉस्टली होतं, पण वास्तुशांती ही पहिल्यांदाच आमचं स्वतःचं पहिलं घर आणि आम्ही करणार म्हणून आम्ही मस्त जोराजोराचीच तयारीत लागलो होतो. सो मॅडम तिथे नव्हतात, अपॉइंटमेंट घेतली होती. त्यांच्या हाताखाली दोन तीन ज्यांच्या वर्कर होत्या त्यांनी आम्हाला दाखवायला सुरुवात केली. सो सुरुवात मी केली यांच्या दोघांच्या ड्रेसवरून. तो हे बघा, खूप सुंदर अशी कस्टमाइज फ्रॉक त्यांनी केले होते. आणि फ्रॉकच नाही ते इतक्या साऱ्या अशा पैठणी जरीच्या व्हरायटी होत्या. आणि ही बघा टोपीसुद्धा त्यांनी सगळं मराठमोळचा टच देऊनच इच अँड एव्हरी गोष्ट इथे केली. आणि हीच एक मोठी वेगळी गोष्ट आहे की त्यांना वेगळं दाखवते सगळ्या वेगळ्यापासून. त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये सिल्क प्लस मराठमोळ हे दोनच वाक्य झळत असतं. सो मला ज्या ज्या अक्षरशः पर्ससुद्धा त्यांच्याकडे एक खाणीची पैठणीपासून तयार होता. सो मी काही साड्याही बघितल्या, त्यातल्या चार पाच, बट म्हटलं सगळ्यात आपली साडीला जास्त वेळच लागणार आहे, तत्पूर्वी आपण ह्या दोघांचं आवरून घेऊया. सो या दोघांची मी जॅकेट्स, कुर्ती आणि हे असं सुरुवात केली. सो सगळ्यात पहिले हा जॅकेट आम्ही घातला, कारण की हा रेड कोड जो आहे आहे.
सिल्क प्लस राणी कलर हा मी कॉम्बिनेशन पहिलाच काढून ठेवला होता की मला या कॉम्बिनेशनमध्येच काहीतरी आउटफिट कस्टमाइज करायची. सो कसं वाटतंय मला नक्कीच सांगा की हे छान वाटतंय की नाही, कारण की मी ऑलरेडी बुक तर केलं आहे, पण तरीही तुम्हाला विचारते की हे मी जे चॉईस केलं आहे ते मस्त आहे की याच्यावर बारीक बारीक जरीच्या काठाचे विणकाम आहे, सोबत मोर मोरणी आणि हे बघा प्युअर सिल्क, जे प्युअर सिल्क फक्त तुम्हाला कांजीवरम साडीवर भेटेल. कांजीवरम साडी जाते जवळपास दहा आठ नऊ हजारापर्यंत. सो हे प्युअर सिल्क यांच्याच याच्यावर होतं आणि मस्तपैकी नक्षीकाम, टोपी, हे सगळं आउटफिट असं कस्टमाइज करून घ्यायचं होतं. आता यांचं हे झालं बुक आणि मग सुरू झाला माझा दाद्या. आता सेम बाप जसा बेटा म्हणून आम्ही याच्यासाठीही जॅकेट बघायला सुरुवात केली. सो तिथे रेडीमेड ब्लाऊजही होते आणि कुर्तीज होत्या, इतक्या सुंदर सुंदर होत्या ना की मला असं वाटलं सगळंच घेऊन जावं, पण ते शक्य नव्हतं. सो फायनली याचं आम्ही जॅकेट घ्यायला सुरुवात केली की जसं बाबांचं आहे तसंच त्याला घ्यायचं, सेम बाप बेटे दिसले पाहिजे. सो फायनली त्याचंही आम्ही त्यांनी लकीली आम्हाला त्यांचे दोघांचेही भेटले, सेम नक्षीकाम, सेम सिल्कमध्ये. सो दोघंही एकमेकाला मॅच झाले आणि त्याला जेव्हा मी घालत होते त्याला इतकं भारी वाटलं. तो आता मस्त एकदम दाखवायला लागला, बाबा बघा मी कसं दिसतोय कसं दिसतोय म्हणून. त्याला खूप असं नवीन एक्साइटमेंट गोष्टी त्याला फारच आवडतं पहिल्यापासून. सो मस्त असा गोजरवाणी दिसत होता माझा मुलगा. आणि थर्डला मी घेतली माझ्या साड्या बघण्यासाठी. सो एक एक साडी ती मला अशी खोलून दाखवत होती. सो मलाही यांच्याच आउटफिटला मॅचिंग अशी चालू होती. सो खूप सारे पॅटर्न दाखवले, त्यातला हा एक पॅटर्न त्यांनी दाखवला की वन बाय वन सिल्कची जरी आणि हे, आणि माझं काही गोष्टी मी त्यांना रिक्वायरमेंट सांगितली की मला अशा अशाच पद्धतीने हवी. आणि माझ्या आमच्या कपड्यासोबतच आम्हाला भर बाकीच्याही साड्या घ्यायच्या होत्या, जे गेस्ट होते त्यांनाही साड्या घ्यायच्या होत्या, तीही ऑर्डर आम्ही देणार होतो यांच्याकडेच. सो पहिले आम्ही आमचं करून कंप्लीट करणार होते आणि नंतर आम्ही गेस्टचेही सगळे घेणार होते. सो आमच्या याच्यामध्ये हिचा कस्टमाइज करायचा होता ड्रेस. सगळ्यात पहिले सो त्यांचं डिझायनर आला, त्यांनी हिचं पूर्ण ड्रेसचा म्हणजे माप वगैरे हे करून घेतलं, कारण की तिथं त्यांनी तिचा ड्रेसचा जे कस्टमाइज केलेलं एकही आउटफिट सॅम्पलला नव्हतं. सो ह्या काही साड्या दिसत आहे ना जरीमधून, त्याही मी काही बुक केलेल्या होत्या. सो मला अजूनही घ्यायच्या आहे, ज्या मी येणार आहे परत. सो ह्या त्यामधले मी चूज पण केल्या आणि फायनली धनश्री मॅम इथे आल्या. हो, ह्याच आहे त्या धनश्री मॅम ज्यांची ही ब्रांच आहे, ज्यांनी पूर्ण पुण्याला वेड लावला आहे पूर्णपैकी आपली धनाज पैठणी थ्रू. पुणंच काय तर महाराष्ट्राच्या अजून खूप जणांना माहीत नाही आहे, पण यांची ऑनलाईन बुकिंग इतकी हाय प्रमाणात चालते की सांगू शकत नाही. सो यांच्याशी बघितलं मी दोन तीन साडी त्यांनी नवीन नवीन व्हरायटी दाखवल्या मला अजून, की नेमकं कशा प्रकारे तुम्ही लुक करू शकता, कशा काय करू शकता. सो याही त्यांनी मला दाखवल्या आणि सुंदर सुंदर प्रकारचे असे आउटफिटही मला दाखवले. सो फायनली आमचं कस्टमायझेशन ऑलमोस्ट डनच झालं होतं.
माझी साडी फक्त झालं असं की दी म्हणजे अनुश्रीचा ड्रेस जो होता तो पूर्ण आम्हाला तयार करायलाच टाकावा लागला. जो सॅम्पल मॅप आम्ही घेतलं की कशा प्रकारे कुठपर्यंत येईल, काय येईल, कारण की आमची जी थीम होती माय मराठी आपली मराठमोळ थीम, कोणत्या प्रकारचं वेस्टर्न नाही, कोणत्या प्रकारचं काही नाही, साधं सिंपल मराठमोळ माणसांचं मराठीच पूर्ण आमचं थीम होतं. सो त्या थीम वाईज आम्ही चाललो होतो. आम्हाला मराठीचाच टच द्यायचा होता, कारण की ज्या भाषेत आपण राहतो, ज्या महाराष्ट्रात आपण राहतो, त्याचा गर्व तर नेहमी बाळगायलाच हवे आणि ती जर आपण नाही बाळगणार तर मग कोण? सो मला नेहमीच मराठी असल्याचा खूपच गर्व आहे. सो ते मी सतत जाणवते. मग त्यावर थोडेसे आउटफिट विथ देत तुळशीबागला जाता जाता तिथूनही बघितले. आता ही धनास पैठणी आहे कुठे, तर ही आहे रविवार पेठला. तिथेच ही धनास पैठणी आहे रविवार पेठला. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि दोन दिवसानंतर तिचं आउटफिट रेडी झालं, जे त्यांनी आम्हाला कुरिअर थ्रू पाठवलं. आता मी आमचे जे केलेले ड्रेस आहे ते तुम्हाला सरप्राईज ठेवेल की मोक्याला काय, पण तिचा जो हा आउटफिट आहे हा मी तुम्हाला नक्की दाखवते की कसा आहे. ॲक्च्युली रॅप एवढं भयानक त्यांनी बांधून दिलं होतं ना की आम्हाला खोलता खोलताच दहा मिनटं गेले, की त्यांनी इतकं पॅकिंग इतकं सुपर्ब केलं होतं. तिचं खोलामध्ये आम्ही एक एक कवर ओपन केलं, दुसरं केलं, पण ते खोलल्याच जात नव्हतं. पण आम्ही एक्सायटेड असं होतो की हिचं नेमकं असणार कसं आहे म्हणून, कारण की आमची जेव्हा घेतली तेव्हा ती रडायला लागली, आई तुम्ही तुमचे घेतले माझा नाही घेतला म्हणून. सो हे झाल्यानंतर तिचा हा ड्रेस आम्ही फायनली ओ अन अनपॅ म्हणजे ओपन केला आणि खरंच जे त्यांना कस्टमाइजला आम्ही दिलं होतं की अशा अशा पद्धतीने बनत, एक्झॅक्टली त्यांनी तसंच बनवलं. प्युअर सिल्क, मोराचे नक्षीकाम, फ्लावर आणि सगळं काही होतं. आणि खरंच मला तर जाम आवडला हा ड्रेस तिचा. आणि मेन इव्हेंटला ती कशी दिसेल तेही मी तुम्हाला एक मस्तपैकी दाखवेलच. शिवाय माझा सोनाली लाईफस्टाईलचा इंस्टाग्राम पेजही आहे, तिथेही तुम्ही बघू शकता. आणि ही माझी परी अशी सुंदर अशी मस्त मुक्ताईसारखी दिसत होती. सो हा आहे तिचा ड्रेस. आणि आमच्या आउटफिटसाठी थोडासा वेळ करावा लागेल, त्याच्यात मला हे गिफ्ट त्यांनी दिलं, मस्तपैकी पर्स मला गिफ्ट दिली. हे जॅकेटही जे मी बुक केलं होतं की तिथे मला काही गोष्टींना बुक करायचं होतं, हे गळ्यातला हारही होता लक्ष्मीचा, हाही त्यांच्याकडे भेटतो. आणि हे अशी कुर्ती पण असतात. सो तुम्हाला अशा मराठमोळ टचमध्ये प्युअर सिल्कमध्ये जर काही घ्यायचं असतं तर एकमेव ठिकाण आहे धनास पैठणी. तुम्ही ऑनलाईनही बुक करू शकता, इंस्टाग्रामच्या पेजवर धनास पैठणीची आहे, तिथं ऑनलाईन नक्कीच बुक करू शकता. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच सांगा. भेटू परत, बाय.